Hello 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 hello. आजच्या दिवसातला तिसऱ्या फेरीतला पहिला सामना रंगतोय. एका साईडला असणार पळसदरी तर दुसऱ्या साईडला असणार गावदेवी वाशिवली. या दोन्ही संघादरम्यान सामना रंगतोय. यानंतर शेवटचा सामना असणार, कुठला संघ टॉप 5 मध्ये जाईल ते पाहायला भेटेल. अनंत इलेव्हन वाशिवली संघ पुढे कोणता संघ खेळायला निघेल, गावदेवी वाशिवली का पळसदरी? तर आता झाल्या सामन्यामध्ये कोपरी विपक्ष वाशिवली या दरम्यान not out खेळी स्वीकारताय, मॅन ऑफ the match ठरतय वाशिवली संघाचा रन मशीन जनार्दन ठोंबरे. दोन्ही संघाच्या संघाला विनंती असेल की हा सामना 2 षटकाचा असणार. दोन्ही संघाच्या संघाला विनंती असेल हा सामना 2 षटकाचा असणार. तसेच सामन्याला सुरुवात होते. पळसदरी संघ आपला शतक त्वरित सजून घ्यावे. तसेच फलंदाज जोडी पिचवर गेलेला आहे. चांगलं केलं जगदीश, नाश्ता केला हर्ष. वैयक्तिक पहिलं संघाकडून सांघिक कोट्यातलं पहिलं षटक घेऊन येत आहे पळसदरी संघाकडून राकेश.
सामना 2 षटकाचा असणार आहे. पाहूया गोलंदाजी मार्फत पंचाचा ग्रीन सिग्नल होते, सामन्याला सुरुवात होते. राकेश गोलंदाजी मार्फत गोलंदाजी सज्ज, मारा करणार लेफ्ट हँड बॅटमन संघाचा मुख्य ट्रम्प कार्ड जगदीश. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. राकेश गोलंदाजी मार्फत मारा करणार जगदीश. पुन्हा एकदा पंचांकडे दाद आणि बॅटची इनर एज, पहिला आदरा भेटतोय, पहिला गडी बाद होतोय वाशिवली संघाचा Jagdish. Back to dugout DJ. पहिला चेंडू मोठी सफलता भेटतोय, पहिला गडी बाद होतोय वाशिवली संघाचा. बॅक टू डगआउट जगदीश, मोठा आदर भेटतोय. जगदीशला परतावं लागल कोणत्याही खातं न खोलण्यासाठी, जगदीश जागा सावरण्यासाठी दुसऱ्या क्रमांकावर फलंदाज जात आहे वाशिवली संघाकडून अनंता. पहिला चेंडू मोठा मासा गळायला लागलाय, मोठी सफलता मिळते पळसदरी संघाला. बॅक टू डगआउट मध्ये परतवण्याचं काम करतोय जगदीशला पळसदरी संघाचा गोलंदाज राकेश. पुन्हा एकदा दुसऱ्या क्रमांकावर फलंदाज जात आहे लेफ्ट हँड बॅटमन अनंता, संघाचा सरसेनापती. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्फत गोलंदाज राकेश मारा करणार अनंता. पुन्हा एकदा कार्पेट साईड मारले चेंडू, एक धाव काही रोखू शकत नाही, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न. एका धावाने धावसंख्येत भर पडते, संघाचं खातं खोलतंय, वैयक्तिक खातं खोलतंय अनंता. एका धावाने गावदेवी वाशिवली संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतोय. पहिल्या षटक मार्गस्थ असताना एक गडी बाद एक. पुन्हा एकदा नाश्त्याचा फलंदाज बराचसा उशिराने स्ट्राईकला खेळणार हर्ष. राकेश गोलंदाजी मार्फत गोलंदाज सज्ज, मारा करणार हर्ष. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, मारा करणार हर्ष.
खोदून काढला कार्पेट चालवायला चेंडू धोकावू शकतो. शतकची चुकी करतो, एक धाव काही रोखू शकत नाही, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न धोकावू शकतो. पुन्हा एकदा बॅक टू बॅक चुका करताय क्षेत्ररक्षण, 2 धावा पंबल करताय फलंदाज अनंत आणि हरीश. 2च्या सहाय्याने धावसंख्येत भर पडते, धावसंख्येत जाऊन पोहोचते ती म्हणजे गावदेवी संघाची. पहिले षटक मार्गस्थ असताना 1 बाद 3. पुन्हा एकदा राकेश गोलंदाजी मार्फत मार करणार हर्ष आणि एसटीएक्सची चुकी करताय. हा येतय गावदेवी वाशिवली संघासाठी नशिबाचा चौकार. चौकाराच्या सहाय्याने धावसंख्येत भर पडते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 7च्या घरात. पंच 5 का लेग बाय नशिबाचा चौकार येतोय. पुन्हा एकदा गोलंदाज राकेश गोलंदाजीसाठी सज्ज, मारा करणारा हर्ष. पुन्हा एकदा मोठा फटका खेळताय, चेंडू थांबणार नाही, चेंडू झाला आउट ऑफ the park. येतय हर्ष बॅटमधना दर्जेदार उतंग गावदेवी वाशिवलीसाठी big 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 षटकार. मागच्या सामन्याचा man of the match Janardan Thombare. पुन्हा एकदा गोलंदाज राकेश सज्ज, मारा करणार हर्ष. पुन्हा एकदा उंच उडवल चेंडू, एक धाव तर पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दुसरी धाव सहजरित्या फलंदाज पूर्ण करतोय 2च्या सहाय्याने. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे पंचाचा षटक सामने इशारा. एक षटका समाप्तीनंतर एक गडी बाद, गावदेवी वाशिवली संघ जाऊन पोहोचतोय 15.
दुसऱ्या क्रमांकावर गोलंदाजी हाताळणार पलसदरी संघाकडून ओमकार, स्ट्राईकला खेळणार अनंता, नॉन करणार हर्ष. धावफलकावर धावले तर म्हणजे वाशिवली संघाच्या पहिल्या षटक मार्गस्थ 15. पुन्हा एकदा गोलंदाज ओमकार, गोलंदाजी मार्फत गोलंदाज सज्ज, मारा करणार अनंता. पुन्हा एकदा उंचावर चेंडू, शतक चेंडू खाली, जज करताय चेंडू, चुकी करताय, एक धाव पूर्ण, दुसरा घेण्याचा प्रयत्न, दुसरी धाव सदरीचा पूर्ण करतो, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न धोकावू शकतो. बिटवीन the running मारली जाते, तिसरी धाव फलंदाज सहजरित्या हर्ष पूर्ण करतोय. पंचाचा इशारा येतोय, तिसरी धावेच फलंदाज बाद. पंच रिपेअर करतात, पंचांचा रिव्ह्यू आहे रन आउट साठी. पाहूया फलंदाज सेफ आहे की आउट आहे. तिसऱ्या रनसाठी फलंदाज हर्ष धावला होता. चेक केले जाईल KTC लाईव्हच्या माध्यमातून स्क्रीनवर.
हात लागला, हात लागलाय, बॉल नाही लागला.
तर तिसरी धाव कंप्लीट केली जाते हर्ष आणि अनंत यांच्या माध्यमातून, कारण पहिला हात लागला आणि नंतर बॉल पडला, तोपर्यंत फलंदाज सेफ होता. 3 धाव पूर्ण, 3च्या साहाय्याने संघ धावसंख्या जाऊन पोहोचते गावदेवी वाशिम संघ दुसरे षटक मार्गस्थ असताना
किती झाल्या? तीन घेतल्या. हा, तीन. तीन धावा ना.
धावसंख्या जाऊन पोहोचते ती दुसरे षटक मार्गस्थ असताना एक गडी बाद 18. पुन्हा एकदा हा स्ट्राईकला खेळणार गोलंदाज ओमकार, गोलंदाजी मार्फत गोलंदाज सज्ज. पुन्हा एकदा बॅटची नरे क्षेत्ररक्षक चुकी करताय, चेंडू जमीन दान होतोय, सुरेख गोलंदाज पाहायला भेटते, क्षेत्ररक्षण पुरेपूर साथ देत नाही पळसदरी संघाला. बॅक टू बॅक खराब क्षेत्ररक्षण पाहायला भेटतंय पळसदरी संघाकडून, जीवनदान भेटतंय हर्षला. 1च्या सहाय्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. गावदेवी वाशिवली संघ जाऊन पोहोचतोय 19 धावसंख्येवर दुसरं षटक मार्गस्थ असताना आजच्या दिवसातला तिसऱ्या फेरीतला पहिला सामना रंगतोय गावदेवी वाशिवली विपक्ष पळसदरी. या दरम्यान सामना 2 षटकाचा चालू आहे मैदानात. धावफलकावर झाले ते 19. पुन्हा एकदा ओमकार गोलंदाजीसाठी सज्ज आहे. मारा करणार लेफ्ट हँड बॅटमन अनंत वाघ, स्वतः संघाचा सरसेनापती, जिम्मेदारी असणार किती रनांचे डोंगर उभं करणार आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा पंच धाव किती? 2. 2च्या सहाय्याने संघाची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे वाशिवली संघाची 21. या षटकातले उर्वरित चेंडू अजूनही बाकी असणार ओमकारचे. पुन्हा एकदा ओमकार गोलंदाजीसाठी सज्ज आहे, मारा करणार अनंता.
मोठा फटका खेळण्याच्या नादात फलंदाज बीड होत आहे, चेंडू सरळ निघून जातो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू सांगतो ते कुठे जर कमबॅक पाहायला भेटतंय ओमकारच्या गोलंदाजीवर. पळसदरी संघाकडून कोणते मोठे फटके मारून देत नाही. वाशिवलीच्या फलंदाजाला अनंत आणि हर्षला पुन्हा एकदा ओमकार सज्ज आहे, मारा करणार अनंता. पुन्हा एकदा कार्पेटला आलं मारलेला चेंडू क्षेत्ररक्षण तैनात, सुरक्षा तशा पाहिजे. एक धाव पूर्ण, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण चुकी करतोय, 2 धाव पूर्ण करतोय, तिसरा धाव घेण्याचा प्रयत्न आणि तिसऱ्या धावेचा फलंदाज बाद होत आहे. 3च्या सहाय्याने धावसंख्येत भर पडते, 2च्या सहाय्याने धावसंख्येत भर पडते, धावसंख्येत जाऊन पोहोचते ती म्हणजे 2च्या सहाय्याने धावसंख्येत भर पडते, धावसंख्येत जाऊन पोहोचते ती म्हणजे गावदेवी वाशिवली संघाची 23. पुन्हा एकदा स्ट्राईकला खेळणार हा हिटर फलंदाज हर्ष. पाहूया ओमकार. राकेश नो स्ट्राईकला. पुन्हा एकदा ओमकारचा पुढचा चेंडू मारा करणार हर्ष. पुन्हा एकदा पंचांकडतात लेग बायचे एक का धाव काही रोखू शकत नाही. एकच्या सहाय्याने धावसंख्येत भर पडते, धावसंख्येत जाऊन पोहोचते ती म्हणजे 24. येणारे 12 चेंडू 25 धावसंख्येचे आव्हान ठेवले ते म्हणजे पळसदरी संघाला.
तसेच ही स्पर्धा KTC live यांच्या माध्यमातून कव्हरेज केली जाते. खुरे विचार केला KTC लाईव्हचा तर सुरेख आपल्याला नियोजन आयोजन क्लिअरिटी पाहायला भेटते. KTC लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हरेज केली जाते. karjat विभागाचा जर विचार केला तर फेमस चॅनल KTC live यांच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी ही स्पर्धा कव्हरेज करतात, खूप मेहनत घेतात. KTC लाईव्हचे प्रेक्षक त्यांचे सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक अभिनंदन. सामना रंगताय 12 चेंडू आणि 25 धावसंख्येची गरज. वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिल्या क्रमांकावर गोलंदाजी हाताळणार गोलंदाज असणार हर्ष. हर्षच्या खांद्यावर जिम्मेदारी असणार. धावा डिपेंड करतय की पलदरी संघ आपल्या संघासाठी विजयाच्या रेषेवर नेतोय. येणारे 12 चेंडू 25 धावसंख्येची गरज. कोणी हरलं नाही, कोणी जिंकलं नाही. येणारा काळ आणि वेळ ठरेल. जोपर्यंत शेवटचा चेंडू मैदानात पडत नाही तोपर्यंत कुठलाही विजय घोषित करता येत नाही. पुन्हा एकदा सामना सुरू होत होते. मोठा फटका केल्याच्या नादात फलंदाजा टप्प्याचा अंदाज सापडत नाही. चेंडू चालून निघून जातो यष्टीरक्षक हातामध्ये. निर्धाव चेंडू सांगतो सुरेख गोलंदाजी पाहायला भेटते. हर्षच्या माध्यमातून कुठेतरी कमबॅक पाहायला भेटते.
बॅटमॅन कोण आहे?
सागरला का टप्प्याचा अंदाज सापडत नाही. पुन्हा एकदा हर्ष सज्ज आहे. पुन्हा एकदा त्याच रीतीचा चेंडू बॅक टू बॅक दुसरा चेंडू निर्धाव येतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला भेटतोय. कोणते मोठे फटके मारून देत नाही.
प्रमोदला हात बांधून ठेवलाय. मागच्या सामन्यामधला हिरो जो चमकला होता त्याच प्रमोदला बांधून ठेवलाय. कोणते मोठे फटके मारून देत नाही. गोलंदाज हार तेच तरार गोलंदाजी पाहायला भेटते गावदेवी वाशिवली संघाकडून. हर्ष यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा हर्षाचे गोलंदाजी मार्फत मारा करणार पळसदरी संघाकडून प्रमोद. पुन्हा एकदा कार्पेट आणून मारले चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडू काय सुरक्षित बाहेर एक धाव काय रोखू शकत, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न धोकावू शकतो. दुसरी धाव सहजरित्या पूर्ण करताय. क्षेत्ररक्षण फंबल होत आहे, चुकी करताय. दोन धाव काय रोखू शकत, दोनचे सात धावसंख्या बरोबर धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे पळसदरी संघाची परिक्षणिक मार्गस्थ असताना बिनबाद 2. पुन्हा एकदा सागर स्ट्राईकला खेळणार, वैयक्तिक खातं खोलतोय, संघाचं खातं खोलतोय. दोन धावसंख्येने पुन्हा एकदा हर्ष सज्ज गोलंदाज मार्फत पुन्हा एकदा उंचावर मारला, चेंडू थांबणार नाही, चेंडू झाला out of the park. येतोय सागरच्या बॅटमधला बिग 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 दर्जेदार पळसदरी संघासाठी पोहोचतोय तो म्हणजे 8 धाव संख्येवर. पुन्हा एकदा गोलंदाज हर्ष सज्ज मारा करणार प्रमोद. पुन्हा एकदा मोठा फटका खेळताय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली जज, चेंडू जज करताय, चुकी करताय, चेंडू जमीन जाणवतोय. एकदा पुन्हा दुसरा धाव काय रोखू शकत नाही, दुसरी धाव सहजरित्या पूर्ण करताय. कुठेतरी क्षेत्ररक्षक फंबल होतय, दत्ता चेंडू खाली येतोय, चुकी करताय, मोठ्या फलंदाजाला जीवनदान भेटतंय. त्याच फलंदाजाने मागचे चेंडू खणखणीत षटकार मारलेला. पुन्हा एकदा मासा सापल्यात गुतवायला चान्स आलेला फलंदाजाने चान्स हुकावला आणि क्षेत्ररक्षणाला जीवनदान भेटला. या झेलची किंमत मोजावी लागेल गावदेवी वाशिवली संघाला. पुन्हा एकदा हर्ष सज्ज मारा करणार प्रमोद.
स्ट्राईकला सागर आणि
पंचांचा सोय चेंडू सोयच्या साईन धावसंख्येत बरोबर पडते, धावसंख्येत जाऊन पोहोचते ती पहिले षटक मार्गस्थ असताना 11.
आकना.
तो सागर आहे का? तो प्रमोद बोलतोय.
पुन्हा एकदा हर्ष गोलंदाज मार्फत सज्ज मारा करणार सागर. पुन्हा एकदा कार्पेट मारले चेंडू, क्षेत्ररक्षण तैनात, क्षेत्ररक्षण कोणती चुकी न करता एक रन तर पूर्ण, एकाच रनावर समाधान मानायला लागेल. एकच्या सहाय्याने पंचाचा इशारा, एक षटका समाप्तीनंतर बिनबाद पळसदरी संघ जाऊन पोहोचतोय
12च्या करा.
12 धावसंख्येवर. येणारे 6 चेंडू आणि 13 धावसंख्येची गरज.
लागला खेळणार हा इधर फलंदाज पुन्हा एकदा मोठा फटका खेळला जावा पंचांकडे पंचाच्या बोर्डवरती मोठा आधार भेटतोय, मोठा मासा गळा लागेल. Back to dugout Sagar Vijay लागलाय. राकेशला मोठी सफलता भेटतोय, कुठेतरी कमबॅक पाहायला भेटतोय. एक तेरी तर एक मेरी अशा प्रकारे गोलंदाजी पाहायला भेटतोय. सागरची जागा सवरण्यासाठी दुसऱ्या क्रमांकावर फलंदाज जातोय पलासदरी संघाकडून अनिल. अनिलच्या खांद्यावर जिम्मेदारी असणार आपल्या संघासाठी. येणार 5 चेंडू 13 धावसंख्या डिफेंड करताय का पाहूया. पुन्हा एकदा गोलंदाज सरळ एसटीवरनं चेंडू हाताळताय, पंचांकडे फलंदाज दात मागतोय, पंच दात पेटवून जातोय, निर्धाव चेंडू सांगतोय ते सुरेख गोलंदाजी पाहायला भेटते. आता येणारे 4 चेंडू आणि 13 धावसंख्येची गरज. कुठेतरी एखादा मोठा फटका आला तर पंच आमच्याकडे बोलतात. आणि हा खराब चेंडू. आता येणारे 4 चेंडू आणि 12 धावसंख्येची गरज. कुठेतरी पळसदरी संघासाठी एखादा नशिबाचा चौकार, एखादा षटकार पाहूया. पळसदरीला विजयाची आशा पल्लवित करेल. येणारे 4 चेंडू पाहूया. अनिल आपल्या संघासाठी पुन्हा एकदा मोठा फटका खेळतोय, शतक चेंडू खाली जज करतोय विनायक कोणती चुकी न करता दुसरा आधार भेटतोय, दुसरा गडी back to the ground DJ Naresh Burgunde.
दुसऱ्या क्रमांकावर फलंदाज जातोय पळसदरी संघाकडून समीर. येणारे 3 चेंडू 12 धावसंख्येची गरज. कुठला फलंदाज आपल्या संघाला या 12 धावा डिपेंड करतोय, राकेश की समीर? पाहूया येणारे 3 चेंडू एखादा मोठा फटका पळसदरी संघाला विजयाच्या रेषेवर नेऊ शकतो, तर एखादा डॉट चेंडू वाशिवली संघाची आशा पल्लवी करते. पुन्हा एकदा राकेशच्या गोलंदाजीसाठी मारा करणार समीर. पुन्हा एकदा समीरला काटापीचा अंदाज सापडत नाही, चेंडू सरळ निघून जात आहे एसएक्स हातामध्ये. आता कुठेतरी कमबॅक पाहायला भेटतंय. 2 चेंडू 12 धावसंख्येची गरज. बॅक टू बॅक 2 षटकार लगावे लागतील पळसदरी संघाला समीरच्या माध्यमातून. पाहूया समीर आपली कामगिरी पार पाडतोय का? 2 चेंडू आणि 2 षटकाराची गरज. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याच्या नादात आता सामन्याची पूर्ण हवा काढले गावदेवी वाशिवली संघाने. फक्त आणि फक्त पळसदरी संघाकडे अपचर्त बाकी राहिले. विजयाच्या रेषेवर नेऊन ठेवला. राकेशनी काय गोलंदाजी केले. पहिला चेंडू जशी सागरची विकेट पडली तिथनं कमबॅक कमबॅक आणि कमबॅक पाहायला भेटला पळसदरी संघात. दणफड आणलं. पुन्हा एकदा विजय होतोय गावदेवी वाशिवली संघ. तसेच गावदेवी वाशिवली संघात सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन. पराभूत संघात सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन.